हिरवगार आहे, कुठं सुद्धा पाणी नाही,
पाणीच नाही इकडं कुठं या भागात, तरी एवढं तुमचं पीक हिरवगार दिसतंय.
पाणी नाही, तरी एवढा प्लॉट चांगला आलाय.
आणि जमीन बघितली तर मुरमाची आहे ना, शाडवाच रान आहे सगळं, पाणी काय
हा शाडवाट रान, लय काळी पण नाही किंवा अशी ही पण नाही, काळी नाही.
लय पांढरी नाही लय काळी पण नाही.
हा
शेतकरी मंडळी नमस्कार. आज आपण कराड तालुक्यामध्ये आलेलो आहोत. केरनची टेक्नॉलॉजी वापरलेली मका पीक आहे. तर आता ही मका कशा रीतीने आलेली आहे, साहेबांनी काय काय केलं आपण सविस्तर जाणून घेणार आहे. प्रत्येक मक्याला दोन दोन ता कणीस आहेत, आपण आवर्जून पाहू शकता. मका मोडायचं काम चालू आहे, तरी हिरवी गार अशी मका आहे. साहेब नमस्कार.
नमस्कार,
नमस्कार, तुमचं नाव गाव सांगा जरा आम्हाला शेतकऱ्यांना आपल्या.
मी मंगेश धोंडराम माने, कासार शिरंबे.
अच्छा, तुमचा हा प्लॉट डोंगराकडलच आहे, हे डोंगर दिसतोय पाठीमागं, डोंगराच्या पायथ्यालाच आहे.
हो, डोंगराच्या पायथ्यालाच आहे,
आणि आता तुमची मका मोडायचे चाललेले आहे.
मोडाय चालली आहे.
आवा केरनचं काय काय वापरलं तुम्ही?
केरणचं एक आळ आळवणी घेतलं, दोन फवारणी घेतली.
हा अच्छा, काय बदल जाणवून आला याला?
त्या बदल म्हणजे एका ताटाला दोन कणसं पडली ती, आणि शिवाय हां कणीस असं मोठं, प्रत्येक ताटाला मोठं कणीस आहे, कुठलं बारीक नाही.
दोन दोन कणस पडलेत हे बघतोय आपण. कणीस पण मोठा, हात लावून दाखवा की जरासा. हा, दोन दोन कणस आहेत ही आपण बघितलंय सगळे.
हां, प्रत्येक ताटाला आळी जास्त झाली होती, मग त्या आळीचं फवारणी दोन घेतली, त्या
आणि ह्याला लष्करी आळी झालेली सुरुवातीला, हा, आणि त्याच्यावर कंट्रोल झाली आळी, आणि त्याच्यानंतर ही पीक आहे आपलं.
कंट्रोल झाल्या. त्यानंतर ही पीक आहे, पण याला हिरवगार आहे, कुठं सुद्धा पाणी नाही,
पाणीच नाही इकडं कुठं या भागात, तरी एवढं तुमचं पीक हिरवगार दिसतंय.
पाणी नाही, तरी एवढा प्लॉट चांगला आला आहे.
म्हणजे पाण्याची आर्द्रता टिकवून धरण्याचं काम इथं झालेलं आहे.
हो
आणि जमीन बघितली तर मुरमाची आहे ना, शाडवाच रान आहे सगळं, पाणी काय
हा शाडवाट रान, लय काळी पण नाही किंवा अशी ही पण नाही, काळी नाही.
लय पांढरी नाही लय काळी पण नाही, शाडूचे आहे.
हा शाडू.
आणि डोंगराकडलं असून तुमचं एकदम जबरदस्त पीक आलेलं आहे, बरोबर ना?
होय, हां प्रत्येक ताटाला दोन कणस.
प्रत्येक ताटाला दोन दोन कणस आहेत. आता तुमची मका मोडायची चालली, किती क्षेत्र आहे टोटल सगळं?
ही अठरा गुंठ क्षेत्र आहे.
हा,
अठरा गुंठ आपली शिंगल पापणी टोकलं आहे.
शिंगल टोकलेलं आहे.
हां
ओके, ठीक आहे, तुम्ही समाधानी आहात?
हो, एक नंबर.
ठीक आहे, धन्यवाद. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्की आम्हाला कमेंटमध्ये सांगा. कारण मका पीक आता हे बघू शकतो पावसाळा चालू होणार आहे आणि मक्याला तर दर चांगला असतोय. तर हे दोन दोन कणस आहेत मक्याला, हे बघा प्रत्येक प्रत्येक ताटाला दोन दोन कणस आहेत, प्रत्येक ताटाला दोन दोन कणस आहे. आणि कणीस पण एकदम जबरदस्त लांबीला आलेला आहे, त्यामुळे दर पण चांगला मिळतोय. तर मंडळी, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल जरूर सबस्क्राईब करा व लाईक करा व शेअर करा. व तुमच्या पिकासाठी जर केरन टेक्नॉलॉजी हवी असेल तर दिलेल्या नंबरवरती कॉल करा व आपली टेक्नॉलॉजी आपल्याजवळ मागवून घ्या. धन्यवाद.